सामाजिक कार्यकर्ते Anjali Damaniya यांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना पुन्हा एकदा आव्हान दिलंय. एक समाज माध्यमावर पोस्ट करून त्यांनी हे आव्हान दिलंय. मी माझ्या उत्पन्नाच्या स्रोताचे दाखले घेऊन येते. अजित पवारांनी त्यांच्या मिळकतीच्या तपशिलाचे दाखले उद्या आणावेत, असं आव्हान Anjali Damaniya यांनी दिलंय. दमानिया यांनी नेमकी काय पोस्ट केली आहे त्यावर एक नजर टाकूया. अर्थमंत्र्यांनी ही उत्पन्न तपशील घेऊन यावं. अजित पवारांचे राम आणि श्याम, अमोल मिटकरी आणि सूरज चव्हाण. मी मुंबईत परत आले आहे, तुमच्या मालकांना अजित पवारांना निरोप द्या. उद्या माझा पासपोर्ट, उत्पन्नाचे स्रोत आणि इन्कम टॅक्स रिटर्न घेऊन येते. कुठे कधी दाखवू ते कळवा. आणि हो, येताना आपल्या 10वी पास अर्थमंत्र्यांचं उत्पन्न कसं आणि कुठून येतं त्याचाही तपशील आणायला सांगा, असं ट्विट Anjali Damaniya यांनी केलेलं आहे. त्यासोबतच वेळ कळवली नाही तर उद्या दुपारी 4 वाजता मी माझ्या राहत्या घरातून प्रेस कॉन्फरन्स घेईन, असं Anjali Damaniya यांनी आव्हान दिलेलं आहे.
Zee 24 taas.